दिवसभराचीच तर इतकी कामं असतात ना, ती केल्यानंतरच थकल्यासारखं वाटतं आणि त्यानंतर काही करायची इच्छासुद्धा होत नाही आणि एनर्जीही राहत नाही. असं तुम्ही कोणाला तरी किंवा तुम्हाला कोणीतरी नक्कीच म्हटलं असेल. आता यामागे काही लक वगैरे नाही आहे, तर आपण सुद्धा दिवसभर सगळी कामं करून फ्रेश आणि एनर्जेटिक राहू शकतो. त्यासाठी आपल्याला आपलं जे रोजचं रुटीन आहे ते व्यवस्थित मॅनेज करावं लागेल आणि काही गोष्टी स्वतःसाठी वेळ काढून कराव्या लागतील, ज्यामुळे आपण दिवसभर फ्रेश आणि एनर्जेटिक राहू. तर आजचा आपला व्हिडिओ या बाबतीतच आहे. मला बरेचदा विचारलं जातं की तू एवढी सगळी कामं करून इतर एक्स्ट्राही कामं करते आणि ॲक्टिव्हिटीसुद्धा करते, तर तू एवढी फ्रेश आणि एनर्जेटिक का राहते? तर मी सुद्धा काही माझं रुटीन आहे ते व्यवस्थित मॅनेज करते, काही गोष्टी रेग्युलर फॉलो करते आणि दिवसभर फ्रेश आणि एनर्जेटिक राहण्याचा प्रयत्न करते. पण कोणत्याही गोष्टीला अपवाद हा असतोच, म्हणून सगळे दिवस सारखे नसतात. त्यातले काही दिवस मी सुद्धा डाऊन फील करते, मला एनर्जेटिक वाटत नाही, पण मॅक्सिमम टाईम माझ्या रुटीनमध्ये काही गोष्टी मी इन्क्लूड केल्या आहेत, त्यामुळे मी दिवसभर फ्रेश, एनर्जेटिक आणि आनंदी राहते. तर चला मग आज मी तुमच्याशी माझे टेन सिक्रेट्स सांगणार आहे, ज्या गोष्टी जर तुम्हीसुद्धा तुमच्या रुटीनमध्ये व्यवस्थित फॉलो केला तर तुम्हालाही कधीच आळस येणार नाही किंवा एनर्जी डाऊन वाटणार नाही. चला मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्या नंबरचं सिक्रेट आहे मॉर्निंग ड्रिंक. आता तुम्हाला वाटेल की हे मॉर्निंग ड्रिंक आणि दिवसभर फ्रेश किंवा एनर्जेटिक राहण्याचा काय संबंध असेल, तर खूप मोठा संबंध आहे. जेव्हा आपण दिवसाच्या सुरुवातीलाच गरम पाणी पितो आणि गरम पाण्यामध्ये काही टाकत असाल, फॉर एक्झाम्पल हनी असेल, जिरा, धनिया, बरेचसे ज्युसेस येतात रेडीमेड, ते सुद्धा आपण टाकून घेऊ शकतो किंवा नुसतं गरम पाणी जरी घेतलं ना तरी आपल्या शरीरातले जे टॉक्सिन्स आहेत ते बाहेर पडतात आणि आपलं पोट साफ होतं. आणि जेव्हा आपलं पोट साफ होईल तेव्हा आपण फ्रेश फील करूच की एनर्जेटिक वाटेलच आपल्याला, आणि ही एनर्जी दिवसभर आपल्यासोबत राहणार आहे. आणि आता हिवाळा आहे, जर तुम्हाला सवय नसेल तर आता बऱ्याचशा गोष्टींची ना सवय लागू शकते. आता गरम पाण्यामध्ये तुम्ही, जसं मी आज सोप, धनिया आणि जिरा घातले, अगदी चिमूट चिमूटभर घालायचं, गरम पाणी करून घ्यायचं आणि हे पाणी तुम्ही सकाळच्या वेळेला सुद्धा घेऊ शकता आणि रात्रीच्या वेळेला सुद्धा घेऊ शकता, किंवा दिवसभर जरी या दिवसांमध्ये कोमट पाणी पिलं ना तरीही आपल्या शरीरासाठी तेवढंच चांगलं असतं. त्यानंतर आता दुसऱ्या नंबरचं सिक्रेट आहे योगा, एक्सरसाइज, मॉर्निंग वॉक किंवा नुसतं स्ट्रेचिंग. आता याने सुद्धा काय फरक पडणार आहे, तर याचासुद्धा पूर्ण दिवसभर एनर्जेटिक राहण्यामध्ये खूप मोठा फरक पडतो. जे जिमला जातात, जे वर्कआउट करताना त्यांना ही गोष्ट जास्त लवकर समजेल किंवा जास्त समजेल.
तर काय होतं, आपली बॉडी जेव्हा स्ट्रेच होते तेव्हा ऑटोमॅटिक फ्लेक्झिबिलिटी येते आणि ही फ्लेक्झिबिलिटी आपण दिवसभर आपल्या कामांमध्ये यूज करू शकतो. नाहीतर काय होतं, सकाळच्या वेळी आपण हे जर काहीच नाही केलं तर आपली बॉडी ना थोडी स्टिफ राहते, कडक वा वाटते आणि तेवढी फ्लेक्झिबिलिटी वाटत नाही. त्यामुळे आपली कामं तर उशिरा होतातच किंवा मग आपला आळससुद्धा तसाच्या तसा राहतो. पण सकाळच्या वेळी आपण थोडीशी बॉडी फ्लेक्झिबल करून घेतली किंवा थोडी एनर्जेटिक करून घेतली तर हीच एनर्जी आपल्याला दिवसभर मिळते आणि त्यामुळे आपण दिवसभर फ्रेश आणि एनर्जेटिक राहतो. त्यामुळे जे तुम्हाला जमत असेल, अगदी मी स्ट्रेचिंग म्हटलं ते सुद्धा केलं तरीही तुमचे ना पूर्ण बॉडी फ्री होते, फ्लेक्झिबल होते. त्यामुळे स्ट्रेचिंग, योगा, साधा वॉक, मॉर्निंग वॉक केला तरीसुद्धा चालेल. एनर्जेटिक राहण्यासाठी बॉडी फ्लेक्झिबल हवी आणि त्यासाठी तुम्हाला यापैकी एक ना एक गोष्ट तर करायचीच आहे, तीही रोज. आता तिसऱ्या नंबरचं सिक्रेट, खरं तर हे सिक्रेट नाही आहे, ही आहे आपली सवय. ती म्हणजे आपलं सकाळचं फेवरेट ड्रिंक म्हणजेच चहा, कॉफी किंवा मग ग्रीन टी. बऱ्याच जणांना या तीनपैकी एखादी गोष्ट नक्कीच आवडत असेल आणि त्याशिवाय आपल्या दिवसाची सुरुवातच होत नाही. जोपर्यंत कडक चहा किंवा कडक कॉफी आपण घेत नाही, ग्रीन टी घेत नाही, तेव्हा असं वाटतं की दिवसाची सुरुवातच झालेली नाही. आणि चहा घेतल्यानंतर किंवा कॉफी घेतल्यानंतर जी आपल्याला एनर्जी मिळते ना पुढच्या कामांची सुरुवात करायला, ती पण वेगळीच असते. म्हणून या आपल्या फेवरेट गोष्टीसाठी ना एक थोडासा वेळ बाजूला ठेवायचा आणि मस्त बाल्कनीत जाऊन किंवा मग घरातलाच एखादा कोपरा गप्पा गोष्टी करत थोडासा वेळ आपल्या या फेवरेट ड्रिंकसोबत असा घालवायचा. म्हणजे पुढच्या कामांसाठी हे ड्रिंक घेत घेत आपल्याला एनर्जी मिळते आणि त्यानंतर खरी आपल्या कामांची सुरुवात होते. म्हणून हे सुद्धा एक सिक्रेटच आहे, ज्याने काही वेळासाठी का असेना पण आपल्याला फ्रेश आणि एनर्जेटिक वाटतं. चला आता चौथ्या नंबरचं सिक्रेट सांगते, ते म्हणजे आपला नीटनेटकेपणा. आपल्याला दिवसभर फ्रेश आणि एनर्जेटिक राहावं असं वाटत असेल तर आपल्याला नीटनेटकं आणि थोडं प्रेझेंटेबल राहणंसुद्धा गरजेचं आहे. त्यात सगळ्यात पहिली गोष्ट येते ती म्हणजे सकाळी लवकर आंघोळ करणे. आता लवकर म्हणजे आपल्या वेळेनुसार, कारण प्रत्येकाच्या वेळा सारख्या नसतात, पण तरीही मी ट्राय करते की दहाच्या आत माझी आंघोळ झालीच पाहिजे, कारण आंघोळीशिवाय पुढची कामं करायला मला तरी तो आळस वाटतो किंवा मग तेवढं फ्रेश फील होत नाही. म्हणून मी सगळ्यात आधी आंघोळ करते. उन्हाळ्यात एक वेळ वेगळी गोष्ट असेल, पण बऱ्याच जणांना आंघोळ न करताच सगळी कामं करायची सवय असते आणि सगळ्यात शेवटी आंघोळ करायची सवय असते. पण मला वाटतं की त्यांनी फ्रेश कामांमध्ये सुद्धा फ्रेशनेस हवा, आपल्या एनर्जी हवी, म्हणून त्यासाठी मी लवकर आंघोळ करते. छान थोडं प्रेझेंटेबल दिसावं म्हणून थोडंसं स्वतःला सकाळच्या वेळी पॅम्पर करते. नाहीतर आपल्या स्त्रियांची सारखी कंप्लेंट काय असते की केस बांधायला सुद्धा वेळ नसतो, पावडर लावायला वेळ नसतो. पण या गोष्टीसाठी ना पाच ते दहा मिनटं आपल्याला काढावे लागतील.
जर स्वतः आरशात बघून आपल्याला फ्रेश आणि छान वाटत नसेल तर मग आपण कसे एनर्जेटिक आणि फ्रेश राहू? म्हणून यासाठी सुद्धा आपल्याला रोजची पाच मिनटं द्यायची आहेत. माझ्या दिवसभर फ्रेश आणि एनर्जेटिक राहण्यामागे पाचव्या नंबरचं सिक्रेट आहे ही माझ्या घरातली ग्रीनरी. मला माहिती आहे आपण फ्लॅट सिस्टममध्ये राहतो, घरच इतकी छोटी असतात, त्यातल्या त्यात बाल्कनी असते किंवा छोटी असते, तर जी काही छोटी मोठी बाल्कनी असेल ना त्यामध्ये थोडे तरी आपले प्लांट्स असायला पाहिजे. प्लांट्स असले खरंच खूप पॉझिटिव्हिटी येते, खूप फ्रेश वाटतं, एक नवीन उमेद येते. जेव्हा एखादी नवीन पालवी फुटते, नवीन फूल येतं तेव्हा इतकं छान वाटतं ना. आजूबाजूला बघितलं तर सगळीकडे बिल्डिंग्सच दिसतात, म्हणून आपलं गार्डन किंवा आपली ग्रीनरी ही आपल्या घरातच असली पाहिजे. कधीतरी नाराज वाटत असेल, मन उदास असेल तर यांच्यासोबत वेळ घालवा, बघा किती लवकर तुमची नाराजी जाते आणि तुम्हाला फ्रेश आणि पॉझिटिव्ह एनर्जेटिक वाटतं. म्हणून घरात बाहेर थोडे तरी प्लांट्स असलेच पाहिजे. खूप कलरफुल वाटतं, एक तो ग्रीन कलरच इतका सुंदर वाटतो ना की मनाला खूप शांती देतो. म्हणून हे सुद्धा एक सिक्रेट आहे. आता सहाव्या नंबरचं सिक्रेट आहे आपलं दिवसभरातलं जेवण. सगळ्यात पहिले येतं ते म्हणजे ब्रेकफास्ट. बऱ्याच स्त्रियांना सवय असते ब्रेकफास्ट चुकवायची. ब्रेकफास्ट तर चुकवतो आणि कधीकधी जेवायलाही वेळ होतो. मग काय होते, मग होते आपली खूप सारी चिडचिड, कारण पोटात कावळे ओरडत असतात, भूक लागलेली असते पण स्वयंपाकच रेडी नसतो. म्हणून काय करायचं, आपला ब्रेकफास्ट, आपला लंच, आपला डिनर अगदी वेळेत करायचं. जेव्हा या गोष्टी आपण वेळेत करू तेव्हा आपलं पोटसुद्धा हेल्दी राहील आणि आपली चिडचिडसुद्धा होणार नाही. छान आता हिवाळा आहे, इतके सगळे फ्रूट्स आलेले आहेत. त्यातल्या त्यात मागच्याच व्हिडिओमध्ये मी सांगितले की आता फ्रूट्स, त्यानंतर आपल्याला हेल्दी गोष्टी करायच्या असतील तर आपण आपला आहार व्यवस्थित घेतला पाहिजे, वेळेवर घेतला पाहिजे. आणि मला वाटतं ह्याच गोष्टीमुळे जास्त चिडचिड होते, कारण आपण काय खातो, कोणत्या वेळी खातो, वेळ बदलली तर चिडचिड होते, कारण आपल्या पोटाला त्याची सवय झाली असते. आणि जेवणातसुद्धा जेवढं शक्य होईल ना तेवढं हेल्दी बनवण्याचा प्रयत्न करते, कारण अशा गोष्टी असतात ज्या मुलं खात नाही किंवा कोणाला आवडत नाही. तर बघा बीटरूट मलासुद्धा आवडत नाही, कोणालाच आवडत नाही, पण त्याचे कधी कधी कटलेट बनतात, असा त्याचा पराठा बनतो. तर अशा पद्धतीने आपण ते खाऊ शकतो. त्यामुळे बरेचसे फायदेसुद्धा होतात, विटामिन्ससुद्धा मिळतात. आणि जर चिडचिड नको असेल, छान फ्रेश वाटत असेल तर ही गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे. आपण एखाद्याकडे गेलो आणि छान सुंदर घर असेल, व्यवस्थित मॅनेज केलं असेल, क्लीन, प्रेझेंटेबल, ऑर्गनाईज दिसत असेल तर किती छान फ्रेश आणि फी पॉझिटिव्ह वाटतं ना. तेच जर आपण आपल्या घरी आल्यानंतर आपल्या घरातली ती अस्ताव्यस्त वस्तू, मेसी गोष्टी असतात, जागेवर नसतात, ते बघितल्यानंतर आपली चिडचिड होते आणि आपल्याला वाटतं की आपलं घर तेवढं क्लीन का राहत नाही. तर त्यामागे आपली रोजची मेहनत असते आणि काही सवयीसुद्धा असतात. जेव्हा आपल्या घरात खूप पसारा दिसतो किंवा खूप मेसी गोष्टी दिसतात, जसं किचनमध्ये, लिव्हिंग रूममध्ये, कुठेही का असेना, तेव्हा अचानक ह्या सगळ्या गोष्टी आपल्या डोक्यात जातात आणि आपली चिडचिड होते. तर सातव्या नंबरचा पॉईंट हाच आहे, क्लीन होम. जेव्हा आपलं घर सुंदर, नीटनेटकं, प्रेझेंटेबल राहतं तेव्हा आपली चिडचिडसुद्धा होत नाही. कितीही नाही म्हटलं तरी घरच्या स्त्रीला सगळ्या गोष्टी मॅनेज कराव्याच लागतात. हाऊस हेल्पर थोड्या वेळापुरती येते, तिचं तिचं काम करून ती निघून जाते, पण छोट्या छोट्या गोष्टींकडे फक्त आपल्यालाच बघावं लागतं. कारण ही गोष्ट तुम्हीसुद्धा ऑब्झर्व केली असेल, घरात पसारा असेल तर जास्त चिडचिड होते आणि तेवढंच घर मोकळं नीटनेटकं सुंदर ठेवलं असेल तर घर एकदम प्रसन्न वाटतं. बरोबर बोलली आहे ना? आपल्यालाच नाही तर आपल्या घरातील सगळे फॅमिली मेंबर्स आहेत ते सुद्धा फ्रेश फील करतील आणि आपल्या घरात कुणी अचानक आलं ना त्यांनासुद्धा बघून खूप छान वाटेल. आणि आपण तर दिवसभर घरात असतो, म्हणून आपल्याला फ्रेश आणि आनंदी राहायचं असेल, एनर्जेटिक राहायचं असेल तर आपलं घर हे थोडंसं सुटसुटीत आणि प्रेझेंटेबल दिसायला हवं. आठव्या नंबरचं सिक्रेट आहे स्पेंड टाईम विथ फॅमिली. आता तो क्वालिटी टाईम असू देत किंवा मग जसा आपल्याला आपल्या सोयीनुसार वेळ मिळेल ना तसा वेळ सोबत घालवायचा. बरेचदा काय होतं की मुलं शाळेत जातात, नवरा ऑफिसला जातो किंवा त्यांचं त्यांचं काम करत असतो, तर आपली चिडचिड होते की आपण एकटं असतो, माझ्याशी कोणी बोलत नाही, सगळे आपल्या कामात बिझी आहे, त्यामुळे सुद्धा बरेचदा आपली चिडचिड होते. पण सगळ्यांना आपापली कामं असतात, पण तरीही आपण काही सवयी लावल्या पाहिजेत. म्हणजे जसं जेवण एकत्र करणे किंवा मग एकत्र बसून एखादा गेम खेळणे, गप्पा गोष्टी करणे. आणि ह्या सगळ्यातून माहिती आहे आपल्या घरातील जी लहान मुलं असतात ना तीसुद्धा आपल्याकडून ह्या गोष्टी शिकत असतात आणि तेव्हाच कुठे मग आपल्याला छान फ्रेश वाटतं, आपल्याला एकटेपणा फील होत नाही, कारण सगळेजण आपल्यासोबत राहतात. आणि ही गोष्ट आपल्या फॅमिली मेंबर्सला सुद्धा कळायला पाहिजे. म्हणजे जसं आता किचनमध्ये हेल्प करणं किंवा थोडासा वेळ मिळाला तर मोबाईलमध्ये किंवा टी व्हीमध्ये वेळ न वाया घालवता थोड्याशा गप्पा करणं, लहान मुलांशी गेम खेळणं, काही गोष्टी डिस्कस करणं, या सगळ्यामुळे आपल्याला कधी एकटेपणा फील होणार नाही आणि एकटेपणा नसेल तर तेवढी चिडचिडही होत नाही. आणि ह्याची काळजी आपणच जास्त घ्यायला पाहिजे की कसं एकत्र येऊन ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येईल हे आपणच रोजच्या रोज ठरवायला पाहिजे, तेव्हाच कुठे आपल्याला रोज फ्रेश आणि पॉझिटिव्ह वाटेल. खरं तर सगळेच सिक्रेट आहे ते खूप महत्त्वाचे आहे. एक एक सिक्रेट जर तुम्ही रोज फॉलो केलं ना तर मी गॅरंटी देते, I am sure की तुम्हालासुद्धा दिवसभर फ्रेश आणि एनर्जेटिक वाटेलच. त्यातलाच आता नवव्या नंबरचा पॉईंट आहे की आपली जी घरातली कामं आहे ना ती वेळेवर संपवण्याचा प्रयत्न करा. नाहीतर काय होतं, आपण हळूहळू सगळी कामं करत असतो, मग आपल्याला स्वयंपाकाला किंवा किचनमधलंच आवरायला अर्धा दिवस जातो आणि त्यानंतर आपली चिडचिड चालू होते. म्हणून स्वतःसाठी एक टाईम फिक्स करा की या वेळेत माझं हे काम व्हायला पाहिजे. जेव्हा आपण अशी वेळ स्वतःला देतो ना त्यावेळेत आपण ते काम पूर्ण करण्याचा प्रयत्नसुद्धा करतो. नाहीतर आपल्याला काही वेळेचं भान राहत नाही, आपण आपल्या वेळेनुसार काम करतो अगदी हळू आरामात, आणि नंतर मात्र आपली चिडचिड होते आणि त्यानंतर आपल्याला काहीही करायची इच्छा राहत नाही. आणि म्हणूनच आपण अर्धा दिवस तर फ्रेश राहतो, पण त्यानंतर मात्र मग आपली चिडचिड किंवा आपल्याला काही करावंसं वाटत नाही. म्हणून दिवसभर फ्रेश राहण्यासाठी ना थोडासा आरामसुद्धा करणं गरजेचं आहे. म्हणजेच आपली कामं वेळेवर आटपायची, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तो आराम असू देत किंवा आपली एखादी आवड असू देत, ते सुद्धा आपल्या मनाप्रमाणे झालं ना की आपल्याला का चिडचिड होईल, आपली आपल्याला फ्रेश वाटेल की मस्त वाटेल, छान वाटेल. म्हणून या गोष्टी आपल्या महत्त्वाच्या आहेच, पण त्या लवकर आवरायच्या आणि असा वेळ स्वतःसाठी काढायचा. म्हणजे एखादं बुक वाचायचं किंवा छान कुठेतरी काही वेळ घालवायचा असेल तर तो वेळ घालवायचा. अशा स्वतःसाठी सुद्धा काही गोष्टी कराव्या लागतात ज्यामुळे आपल्याला आनंदी वाटतं आणि फ्रेश वाटतं. सगळ्यात शेवटचं दहा नंबरचं सिक्रेट आहे, थोडं घराबाहेर पडा, एखादी नवीन गोष्ट शिका किंवा मग आपल्या मैत्रिणीबरोबर तरी एक वेळ गप्पा मारा. आपलं काय होतं, आपण दिवसभर घरीच असतो, तीच कामं, तीच लोकं, त्याच गोष्टी, काय बनवायचं सकाळचं संध्याकाळचं, नुसतं हेच आपल्या डोक्यात विचार असतात आणि आपल्याला वाटतं की काय माझं जीवन हेच हेच आहे. म्हणून थोडंसं घराबाहेर पडा, मैत्रिणींशी गप्पा मारा, त्यातूनही आपल्याला काही बऱ्याचशा नवीन गोष्टी शिकायला मिळतात. आणि हे नसेल तर एखाद्या तुमची कुठलं तुम्हाला नवीन शिकायची इच्छा असेल ना तर त्याचा क्लास लावा, म्हणजे त्यातूनसुद्धा आपल्याला नवीन मैत्रिणी मिळतील आणि नवीन काहीतरी शिकायला मिळेल. घरातल्या घरातच राहून ना आपल्या डोक्यात तेच विचार येतात आणि मग तेच विचार कधी नेक्स्ट लेवल जातात आणि त्यामुळे चिडचिड होते, हे आपल्यालासुद्धा कळत नाही, आपल्या मनात नसतं तरीसुद्धा त्या गोष्टी होतात. आणि आपल्याला कुणी घरातून बाहेर घेऊन जाणार नाही आहे, तर रोजच्या रोज करायचं असेल तर हे काम आपलं स्वतःचंच आपल्याला करायचं आहे. अशा काही गोष्टी स्वतःच शोधाव्या लागतील. तर आज आम्ही रिलायन्समध्ये गेलेलो. प्रत्येक वेनसडेला तिथे असा प्रोग्राम असतो स्त्रियांसाठी, तर आजसुद्धा होता. आज केक वर्कशॉप होता, स्पेशली मी आज त्यासाठीच गेलेले आणि त्यानंतर गेम्स खेळले. रियांशसुद्धा माझ्यासोबत आला होता. तर प्रत जिंकलो नाही आम्ही, पण प्रत्येक पार्टिसिपेंट्सला असे छोटेसे गिफ्ट होते. मजा येते, खूप एक्साइटमेंट वाटते, आनंद वाटतो आणि गेम खेळायला तसंही आम्हाला खूप आवडतं. त्यातूनसुद्धा एक नवीन एनर्जी आणि खूप छान वाटत होतं. काही का असेना, गिफ्ट इम्पॉर्टंट नाही आहे, आम्ही गेलो, खेळलो, मजा केली हे महत्त्वाचं आहे. आणि यातूनच आपल्याला छान एनर्जीसुद्धा मिळते, नवीन गोष्टी शिकायला मिळतात. अशा गोष्टी आपण केल्या ना तर आपण दिवसभर फ्रेश आणि एनर्जेटिक राहू. आणि ही एनर्जी माहिती आहे आपण आपल्यापुरतीच मर्यादित नाही, आपल्या घरातील फॅमिली मेंबर्स, आपल्या आजूबाजूची लोकं ह्यांच्यापर्यंतसुद्धा पोहोचवू शकतो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या फॅमिली मेंबर्सपैकी एका मेंबरला जरी तुम्ही शेअर केलात तर मला खूप छान वाटेल. तर चला मग उद्या भेटूया. बाय.